श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज आपण स्वामींची अजून एक लीला बघणार आहोत. श्री स्वामी समर्थ अक्कलकोट येथे असताना लांबून अनेक लोक त्यांना भेटायला येत असत. एकदा काय झाले, स्वामींना भेटायला तीन ज्ञानी पंडित आले. आपल्या ज्ञानाचा त्यांना अतिशय गर्व होता. स्वामींची कीर्ती त्यांच्या कानावर गेल्यावर त्यांच्या मनात हा कोणी ढोंगी बाबा असेल असे म्हणून त्यांच्याशी वादविवाद करून त्यांचे पितळ उघडे करावे व आपणच कसे ज्ञानी आहोत ते लोकांना पटवून द्यावे म्हणून ते अक्कलकोट गावात शिरले आणि म्हणू लागले, हे स्वामी आहेत कोण? केव्हा आले? त्यांनी संन्यास ग्रहण केला? येथे राहण्याचे कारण काय? कोणता आहे त्यांचा मठ संप्रदाय? तेथील लोकांच्या जवळ त्या तीन पंडितांशी स्वामींची माहिती विचारण्यास सुरुवात केली. लोक मनातून घाबरून गेले की स्वामींच्या बाबतीत अशी वल्गना करणारे हे कोण मोठे? त्यांनी चोळप्पांना बोलवून घेतले. तेव्हा त्यांच्या लक्षात आले, हे पंडित त्यांच्या टिचभर ज्ञानाने घमेंडखोर झालेले दिसतात. त्यांचा गर्वहरण होणे गरजेचे आहे. म्हणून चोळप्पांनी त्या तिघांना स्वामींजवळ नेऊन उभे केले. ताटमानेने ते तिघे स्वामींच्या समोर उभे राहिले. दत्त अवतारी स्वामींना नमस्कार करण्याचे सौजन्यही त्यांनी दाखवले नाही. स्वामींनी त्यांना ओळखले व आपल्या भेदक नजरेने त्यांच्याकडे पाहिले. त्या क्षणी त्यांची गाळण अशी उडाली की त्यांच्या मुखातून शब्दच उमटेनात. त्यांची वाणी मुकी झाली. ते वाद काय घालणार? बघा स्वामी समर्थांची लीला कशी आहे. स्वामींनी आपल्या एका नजरेत समोरच्याला कसं हेरलंय ते. स्वामी न बोलताही सगळं ओळखू शकतात. स्वामी हे अंतर्ज्ञानी आहेत. त्यानंतर सर्व जमा झालेल्या लोकांसमोर ते पंडित लज्जित झाले. त्यांनी करुण नजरेकडे स्वामींकडे पाहिले व मुक्यानेच क्षमा मागितली. आता बोलणार तर कुठल्या तोंडाने की स्वामी आम्ही एवढं मोठं पाप केले ते. तेव्हा स्वामींना त्यांची दया आली.
त्यांचा कंठ पुन्हा फुटला. ते तेथे स्वामींना म्हणाले, आम्ही अपराधी. ते तिघे ज्ञानी पंडित स्वामींना म्हणाले, आम्ही अपराधी मूठ असुनी, गर्वे मानलो पंडित मानी. यथेष्टाचरणी मदांध होऊनी, बुडलो होतो भवार्णवी. असे म्हणत ते तिघे स्वामींच्या चरणी कोसळले. स्वामींनी त्यांना अलगद उठवले. त्याच क्षणी स्वामींच्या स्पर्शाने त्यांचा गर्व वाहून गेला. स्वामींची कृपा झाली की मनातले अहंकाराचे ओझे नष्ट होते. स्वामींच्या अशा अनंत लीला वारंवार प्रकट होतात. मानवी देहधारणा केलेल्या स्वामींनी षडविकारावर संपूर्ण विजय मिळवला होता. जेव्हा स्वच्छेदपणे समर्थ सर्वत्र हिंडत होते, तेव्हा समोरील माणसाच्या मनातील विचार त्यांना दर्शनीच समजत असत. परमदयाळू स्वामींना भक्तांनी हाक मारली की तितक्याच तत्परतेने आपल्या परमभक्तीसाठी धावून त्यांची संकटातून ते सुटका करीत. स्वामी समर्थांचं नामस्मरण करा. स्वामींना रोज आठवणीने स्वामींचे नामस्मरण करा, स्वामींचे ध्यान करा. स्वामी तुम्हाला सर्व संकटातून मुक्त करतील. गुरु स्वामींचे गुरु म्हणून स्वीकार करा. स्वामी माझ्यासाठी सर्व काही आहेत. तुम्ही दुसऱ्या लोकांजवळ काहीही बोलण्यापेक्षा स्वामींजवळ बोला. स्वामी कधीही तुम्हाला कुठल्याही संकटात बघणार नाहीत, ते तुमची नक्की मदत करतील. कर्म ज्ञान योग भक्ती या मार्ग घडे ईश्वर प्राप्ती. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामींच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.